हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. आणि चला तर मी रुला इथं दूध गरम करून दिलं आहे. माझी मॉर्निंग तर सकाळी लवकर होते, तिची थोडी लेट झाली आहे. तर चला मी तिथं दूध गरम करून घेतलं आहे आणि तिला छोट्याशाच कपमध्ये मी दूध देते, पण नुसतं तिचा टाईमपास चालू असतो. जवळजवळ ते 15 ते 20 मिनटं ते दूध प्यायला लावते. तुमच्याकडे हे तुमचे मुलं असे करतात का ते मला कमेंट्समध्ये सांगत चला. आणि आज ब्रेकफास्टमध्ये बनवते पास्ता आणि बरेच दिवसानंतर बनवते आणि मुलांच्या फेवरेट मेनू कार्डमध्ये जर येत असेल ना तर हा असे पास्ता आणि तोच मी बनवणार होते. आणि साहित्य माझ्याकडे काही एवढं सारं नव्हतं पास्ताचं, पण म्हटलं चला आज बनवून घेऊया. तो कसा जरी बनला ना तर मुलांना तो प्रचंड आवडते. चला तर मी तिला दूध वगैरे देऊन गेला, कारण की ते आता सुटली, ब्रश वगैरे झाला आणि चला म्हटलं तिला दूध देते. आणि जे आता बेडशीट वगैरे तुम्हाला दिसत नसेल बेडवर, कारण की मी सकाळीच मशीन लावली आहे. तर जे कपडे आहेत ना बरेचसे मी धुण्यासाठी टाकले आहेत. आणि पास्ता इथं बॉईल करायला ठेवला आणि साईडला इथं मी चण्याची डाळ जी आहे तीसुद्धा भिजत ठेवली आहे. आणि इथं मी कोकोनट ऑइल थोडंसं कोमट करून घेणार आहे, जे मी तिच्या 2-3 दिवसामध्ये, आठवड्यामध्ये मी 3दा जे आहे ना तिच्या केसाला अप्लाय करत असते. हे तर मी ब्लॉगमध्ये तुम्हाला आधी सांगितलं. आणि नेहमी नेहमी म्हटलं कुठं तेच दाखवत राहा, तरी म्हटलं चला. तर ही कोकोनट तिला थोडंसं कोमट करून घेतलं आणि म्हटलं चला तिच्या डोक्याला ना तिचं दूध आणि नुसतं नाही का टाईमपास करते, तर मी तरी तिला थोडीशी ओरडली वगैरे रागवली ना, मग तिनं ती पटकन पिली. आणि म्हटलं चला आता जे आहे ना तो पास्ता बॉईल होईपर्यंत म्हटलं चला हिच्या केसांना जे आहे ना तेल लावून घेणार होती, म्हणजे 8च्या आधीच, म्हणजे 8 वाजायचेच होते, तर त्याच्याच आधी मी तिच्या डोक्याला तेल वगैरे लावलं. 2-2.5 तास मी ठेवते आणि नंतर मग तिचं डोकं जे आहे ना वॉश करून घेते. आणि आठवड्यातून मी 3 वेळा तरी हे करत असते. आणि तिची नुसतं बडबड चालू असते, नुसतं बडबड बडबड बडबड, की कधी कधी असं ना मला वैताग येते की कशाचे काय विचारेल काही सांगता येत नाही मुलांचं, तर नुसतं बडबड करत असते. तर चला तर ते सर्वांच्याच घरी असेल. तर चला मी तिच्या डोक्याला ना तेल वगैरे लावून छान अशी मालिश करून दिली आहे. आणि तिला इतकं कंटाळा येतो ना एका ठिकाणी बसायला, तर ते तिचं ते केव्हा संपते केव्हा संपते असं तिचं चालू असते. आणि तिचे केस नाही का वाढ वगैरे छान आहे तिच्या केसांचे, त्याच्याविषयी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण पातळ खूप आहे, त्यामुळे ते आणखी जेव्हा मोठी होईल ते तिच्या खूप जास्त असे इश्यू येऊ नये, त्यामुळे मी थोडंसं नाही का तिच्या डोक्याला तेल वगैरे लावून की तिचे केस थोडेसे दाट होतील असेच मी घरगुती उपाय ना ते करत असते. मग तेवढ्यामध्ये दूधवाले दादा आले, त्यांनी दूध वगैरे मग ते छोटे मोठे काम मी रूकडे सांगत असते कार्टून बघता बघता, आणि तेही छान असे करत असते, कारण की सुट्ट्या आहेत, मुलांनाही बिझी राहावं, त्यामुळे मग तिला मी थोडे मोठे असे काहीतरी कामं सांगत असते. आणि अभ्यास वगैरे काय, कारण की ऑनलाईन तिचे क्लासेस चालू आहेत, त्यामुळे अभ्यास वगैरेही करते. आणि मग थोडे मोठे मग घरामध्ये नाही का कामामध्ये मदतसुद्धा करते. तर चला मी इथं पास्ता जो आहे ना बनवायला घेतली आहे. साईडला आपलं दूध जे आहे ना ते गरम होत आहे. तर पास्ता असाच मी कांदा वगैरे टाकला, जिरं टाकून घेतलं, नंतर हिरवी मिरची आणि टोमॅटो ॲड केला, छान याला परतून घेतलं. आणि तेवढ्यामध्ये हे पण आले आहे ते वर्किंग यांची 8 वाजता त्यांना ब्रेकफास्टसाठी अर्धा तासाचा ब्रेक असतो, तर तेव्हा ते पण येत असतात. तर मग तेही आले. तर चला इथं माझं जे आहे ना पास्ता वगैरे छान असा बॉईल करून झाला. आणि चला तर रू आली किचनमध्ये, कसं काय बनवायचं ते मला पूर्ण इथं सांगत होती, कारण की मेनू जो आहे तो तिचा फेवरेट होता आणि तो कसाही म्हणला तर ते छानच बनणार आहे असं मुलांचं असते. तर माझ्याकडे काही सॉस वगैरे जो काही नव्हता, पण पिझ्झा सॉस होता.
जो होता मी तोच त्याच्यामध्ये टाकला आणि असा छानपैकी नाही का, म्हणजे रेसिपी काही एवढी छान नव्हती, त्यामुळे मी इतकी काही शेअर केली नाही आहे, असे सिम्पलच होती. आणि जसं बनला पण खरं सांगतो पास्ता बनवला जरी कसा असेल ना तरी छानच बनला होता. आणि तिघांनीसुद्धा छान असा पास्ता ब्रेकफास्टमध्ये जे आहे ना मस्त असं एन्जॉय केला. आणि पास्ता वगैरे खाऊन झाल्यानंतर म्हटलं चला थोडंसं बरेच दिवस झाल्यामुळे थोडंसं आपण घराची
ब्रेकफास्ट झाला आहे तरी तुम्हाला किचन दाखवते. किचनमध्ये हा पसारा बघू शकता. तर आता मी पटकन हे किचन जे आवरून घेते. फक्त नाश्ता झाला, स्वयंपाक दुपारचा आहे तर त्याला वेळ आहे आणखीन. तर चला मी पटकन आधी किचन वगैरे आवरून घेते आणि बाकीचे जे टोटली घरामधले सर्व कामं राहते ते कामं करायला घेते. मी किचनमधलं जे भांडे वगैरे ते पूर्ण क्लीन केलं, बाकीचे सुद्धा घरातले कामं होते ते सुद्धा केले. तर आता बरेच दिवस झाले म्हटलं मी थोडंसं काही क्लीन केलं नाही हे ग्लास वगैरे, तर मी थोडंसं ते काम करणार आहे. तर चला आता मी ते क्लीन करून घेते आधी.
तर चला आता ब्रेकफास्ट वगैरे झाला होता आणि दुपारच्या स्वयंपाकाला नाही का वेळ होता, त्यामुळे चला थोडीशी क्लिनिंग करूया. आणि ग्लास वगैरे होते थोडेसेच मी क्लीन करणार होती, कारण की मला वेळ असला तर मी काही ना काही थोडंफार जे ना क्लीन करत असते आणि तो माझा रुटीन आहे. कारण की ठीक आहे ना, बाहेर बसल्यापेक्षा अशा गोसिप केल्यापेक्षा ठीक आहे आपण घरामध्ये स्वतःलाच एक काय म्हणते स्वतःलाच आपण गुंतून ठेवतो ते गोष्ट तरी मला असं वाटते बेस्ट आहे आणि तेच माझं चालू असते सध्या. आणि चला म्हटलं आता हे क्लीन करायला घेते. तर मनी प्लांट होतो आणि आमच्या रूममध्ये कुठल्याही प्रकारे प्रकाश येत नाही, त्यामुळे आमच्या रूममध्ये कुठल्याही प्रकारचे झाडं काही राहत नाही. पण होईल तितकं मग माझ्या रूममध्ये तुम्हाला हे मनी प्लांटच बघायला मिळतील, कारण की आणि तुम्ही कुठेही ठेवलं तर हे छान फ्रेशच राहतात, त्यामुळे माझ्या रूममध्ये हेच दिसतील. आणि मला खूप जास्त पर्सनली खूप जास्त आवडते की आपल्या रूममध्ये खूप छान असे झाडं असावे, खूप जास्त ग्रीनरी असावी, हे मला खरंच आवडते. पण कसं आहे ना, आता घरामध्ये ऊन येत नाही, नंतर आणून 8 दिवस राहते, नंतर ते जातील आणि पैसे वगैरे आणि सगळ्याच गोष्टी विचार करून असतात, त्यामुळे ते राहत नाही. तर मग असं वाटते की ठीक आहे, जे आपल्यानं होतील आणि जे राहतील मग त्यावर बेस्ट ऑप्शन आहे ते म्हणजे मनी प्लांट. म्हणून होईल तितके रूममध्ये मनी प्लांटच मी ठेवत असते. खर्चसुद्धा काही नाही आहे, दिसायलासुद्धा छान वाटते आणि कमीमध्ये आपला डेकोरेशनसुद्धा छान होते. तर हे माझं मी किचनमध्ये ठेवलं होतं आणि हे विंडोपाशी होतं, त्यामुळे त्याचे पान वगैरे आणि थोडंसं फ्रेश आहे. म्हटलं चला इथलं प्लांट जे आहे ना आपण चेंज करू आणि हे इथं ठेवूया. आणि तुम्हाला किचनमध्ये, लिव्हिंग रूममध्ये, तसेच बेडरूममध्ये सेकंड नंबरच्या असे बऱ्याच रूममध्ये मी मनी प्लांट ठेवले आहे. एक नाही, दोन नाही, तीन चार असे खूप सारे मनी प्लांट माझ्या रूममध्ये तुम्हाला बघायला मिळतील आणि छान आहे. जर तुमच्या रूममध्ये हे प्रकाश नसेल येत असेल तर तुम्ही हे ट्राय करू शकता, खरंच खूप छान आहे. कुठल्याही प्रकारे एक जरी झाड असेल ना तुम्ही त्याचे कट करू शकता आणि असे प्रचंड मनी प्लांट आहे का तुम्ही तुमच्या रूममध्ये लावू शकता, दिसायलासुद्धा छान आहे आणि मस्त दिसते. तर चला तेच करून घेतलं. तर मग चला म्हटलं थोडीशी साफसफाई करायची, तर मी तेच करत होते आणि मग टेबल वगैरे साईडला केली, नंतर डस्टिंग वगैरे करत होती. आणि सुपर इतकी डस्ट बसते ना काय सांगू नाही शकत मी, कारण की बाहेर तर क्वार्टरचं काम चालूच आहे, त्यामुळे विंडो जे आहेत ना आपल्याकडच्या टोटली खुल्या राहतात, त्यामुळे नाही का डेली कितीही क्लिनिंग करा ते होणारच आणि ते होतेच. माहीत नाही कसाच काय ते, तरी मी नेटची खिडकी आहे ना त्याला जाडी आहे आमच्या विंडोला, तर नेहमी मी ते लावूनच ठेवते, पण तरीही डस्ट येते आणि पूर्ण नाही का रूममध्ये रूममध्येच का तर किचनच्या साईडला जो आमच्या एका साईडला जरी वट्यासारखं बनवलेलं आहे त्याच्यावर सुद्धा बरीचशी डस्ट राहते. जर एक वेळा जर तुम्ही त्याला क्लीन नाही केलं ना एक दिवससुद्धा, तर डस्ट तुम्हाला दिसून येते. तर याचा विचार करू शकता तुम्ही की खूप सारी डस्ट आमच्या रूममध्ये येत असते. तर चला मी सर्वात आधी पोछाच्या आधी ते डस्टिंग वगैरे करून घेते, त्यामुळे करून पोछा झाल्यानंतर करून घेतलं म्हणजे पोछा मारल्यानंतर केलं तर मग पुन्हा नाही का रूम मला असं थोडंसं मेसी वाटते, जशी मी क्लीन केली नाही असं मला भास होते. त्याच्यापुढे मी सगळं आधी करून घेते, नंतर मग असं पोछा झाडू पोछा जे असते ते करून घेतले आणि नंतर मग आंघोळ वगैरे झाली आणि मग घेतली देवपूजा करायला. माझी देवपूजा सिम्पल असते आणि मूर्त्या मी मंथमधून किंवा जेव्हा खराब झाल्या तेव्हा मी अशा धुत असते, असं डेली वगैरे धुत नाही, कारण की त्याला 1.5 तास जवळजवळ जात असतो आणि ते दिसतातही छान. तर अशा प्रकारे सिम्पल मी देवपूजा करत असते. मन आपलं चांगलं असलं की सगळ्या गोष्टी नाही का चांगल्या होतात आणि आपले विचार जर छान असले ना तर आपल्याला लोकही छान दिसतात, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि कितीही श्रद्धा केली ना आपल्या मनामध्ये जर वाईट विचार असले ना त्याचं काही होऊ शकत नाही. त्यामुळे अशी माझी साधी सोपी आणि दिवा बत्ती मी करत असते आणि छान अशी सिम्पलशी माझी देवपूजा असते. नंतर ते झालं म्हणजे छानपैकी मग आंघोळ वगैरे होऊन फ्रेश वगैरे झाली आणि मग पुन्हा किचनमध्ये आली. आणि आज थोडीशी मला चण्याची डाळ आणि त्याच्यामध्ये दोडके, तर म्हटलं चला इथे दोडकेचे आता मी कट करून घेणार होती. थोडेसे दोडके नाही का असे जटर आले, म्हटलं चला त्यातला जो पार्ट आपला यूज करता येईल आपण तो यूज करेन, कारण की असंच काय फेकण्या जाणार फेकू तर देणार नाही, त्यामुळे मी तो पार्ट काढायचा प्रयत्न करत होते. सिम्पल रेसिपी आहे, चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावा आणि म्हणून केली. आणि चला म्हटलं मी पॅन छान तापला की त्यात तेल, मोहरी, जिरे ॲड केले, मग कांदा कट केला. कांदा मी छोटा मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला. छान याचा कलर चेंज होईपर्यंत असं छानपैकी मी भाजून घेतला. आणि लसूणच्या ना मी असे कट करून घेत असते, तर लसूणसुद्धा मी ॲड करून घेतली आहे. मग एक टोमॅटो ॲड केला आहे आणि इकडे माझा राईस बनवून झाला आहे. आणि मग भाजी बनवत होती, कारण की बाकीचे सगळे कामं आवरले. आणि नंतर मग निवांत असे मी किचनमध्ये गेली आहे. माझं दुपारच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि रूसुद्धा आपला अभ्यास करत आहे, कारण की तिला ऑनलाईन सध्याच अभ्यास आला आहे. तर म्हटलं चला भाजी बनेपर्यंत तू आपला अभ्यास कर, असं काहीतरी मी तिला सांगत असते आणि ते करतेसुद्धा. तर चला इथे मी तिखट टाकलं आणि आमच्याकडचं तिखट थोडंसं कमी आहे, त्याच्यामुळे मी 2-2.5 चम्मच तिखट टाकत असते, कारण की आमच्याकडचं असं फारसं एकदम झणझणीत तिखट असं माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मला 2-2.5 चमच तर लागते. मग थोडंसं मी मसाले खूप कमी करते, मी कमी जेव्हा माझ्याकडे नॉनव्हेज असेल तेव्हाच मी मसाले यूज करते, अदरवाईज मी खूप कमी क्वांटिटीमध्ये धनियापूड आणि थोडासा गरम मसाला, मी याच्या व्यतिरिक्त कोणतेही गरम मसाले ॲड करत नाही आहे. तर टोमॅटो ॲड केल्यानंतर मग तिखट, हळद, मीठ आणि मग थोडंसं धनिया पावडर आणि गरम मसाला छानपैकी परतून घेतले. थोडंसं पाणी टाकून हे मसाले नाही का झाकण ठेवून छान मी 2 मिनटं नाही का असे छान पकवून गेले आणि खूप सुंदर असा स्मेल येत होती. आणि मग जे काही मी ढेमसे जे कट करून घेतले तर मी ते पूर्ण त्याच्यामध्ये टाकून दिले आहे. आणि मग चण्याची डाळ मी भिजत ठेवली होती सकाळीच, जेव्हा मी ब्रेकफास्टची तयारी करत होती, तर तोपर्यंत त्याची पण छान असे भिजले होते. तर चला चणाची डाळसुद्धा ॲड केली आहे आणि भाजी खरं सांगते खूप छान अशी बनते. आणि मी तर भाजी पोळीसोबत कमी आणि चम्मचनीसुद्धा जास्त खाते, कारण की भाजी सुकी राहते आणि छान लागते. आणि रुला वगैरे अशा सुक्या भाज्या मला फार आवडतात आणि खरंच छान टेस्टी अशी भारी बनते. तर चला म्हटलं आज रेसिपी तुमच्याशी शेअर करावी म्हणून केली. तर चला मी चण्याची डाळसुद्धा त्याच्यामध्ये टाकली आणि छानपैकी हे मिक्स करून घेतलं आणि वरून कोथिंबीर टाकली आणि हे शिजापुरतं थोडंसं एक अर्धा ग्लास मी पाणी टाकून एका कमी गॅसवर ही भाजी शिजत ठेवली. आणि कधी कधी माझं असं काम वाढतो, ते तरी बरं माझं गॅस पुसायचं आहे, होते कधी कधी असंच. आता चला इथे छानशी नाही का भाजी बनवायला ठेवली आहे. चला ब्लॉग इथं सेंड करते. तर.